नमस्कार. सर्वप्रथम श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर देव आणि आमच्या संपूर्ण सावंतवाडीची ग्रामदैवत या मतदारसंघातील सर्व ग्रामदैवतांना मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि आज आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो. माझ्यासोबत असलेले माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सैनिकांना धन्यवाद देतो. आजची ही पत्रकार परिषद खूप आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टी ते देशाचे आमचे पंतप्रधान, सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, विशेष म्हणजे ज्यांच्यामुळे आम्ही हा विजय संपादन करू शकलो ते सर्वांचे आमचे लाडके या कोकणचे सुपुत्र, ज्यांचं प्रेम आमच्यावर सर्वांवर आहे, असे आमचे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी नतमस्तक आणि नमस्कार करतोय. या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब असतील आणि माझ्या या कोकणातील सर्व जनतेला मी पुन्हा एकदा सावंतवाडीतील जनतेला, वेंगुर्ल्यातील जनतेला, कणकवली असेल किंवा मालवण असेल, सर्व जनतेला मी नतमस्तक होतोय. आजची ही पत्रकार परिषद एक विजयाची चांगली सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी ह्याच टाइमला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या दरम्यान विधानसभेचं इलेक्शन होतं. त्याच्यानंतर एक वर्षाने पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निमित्ताने आज एक इलेक्शन झाला आणि त्याचा रिझल्ट झाला. सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांचं, देवाभाऊंचं आणि विशेष म्हणजे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचं. विशेष अभिनंदन का करतो तर प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेब झाल्यानंतर मला वाटतं दोनशे पन्नास पेक्षा तीनशे पर्यंतचा आता रिझल्ट अजून सुद्धा काही ठिकाणी चालू आहे. तीनशे पर्यंत नगरपालिका महाराष्ट्रामध्ये चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्या, त्याबद्दल संपूर्ण कोकणी जनतेकडनं मी त्यांना धन्यवाद मानतोय, कारण हा मोठा विजय भारतीय जनता पार्टीचा झाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा काँग्रेस किंवा इतर सर्व पक्षांना मिळून पन्नास नगरपालिका मिळालेल्या आहे. मला वाटतं ऐंशी टक्केपेक्षाही जास्त मताधिक्य आणि नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक खूप चांगल्या मताने आपले निवडून आलेत. मी पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मी धन्यवाद देतोय. आजचा हा खूप चांगला सुवर्ण एक दिवस आहे. या चांगल्या दिवसाला चांगला निर्णय लोकांनी दिलेला आहे.
मला एकच म्हणावंसं वाटतंय की सावंतवाडीच्या जनतेने श्रीदेव पाटेकर उपरलकर देव यांनी आशीर्वाद दिल्यामुळे आणि सर्वसामान्य जनतेचं भारतीय जनता पार्टीवरचं प्रेम या अतिशय महत्त्वाच्या गोष्टीमुळे आमचा हा विजय होऊ शकला आहे. सत्तावीस अठ्ठावीस नगरसेवक दोन्ही ठिकाणी आमचे निवडून आले, सावंतवाडी आणि वेंगुर्ला. सात किंवा आठ मला वाटतं शिंदे गटाचे नगरसेवक निवडून आले आहेत. मी गेले अनेक वर्ष राजकारण करतोय. दोन हजार सात पासनं कोकणामध्ये रत्नागिरीपासून सिंधुदुर्गपर्यंत माझा प्रवास चालू आहे. पत्रकार बंधू आपणा सर्वांना माहिती असणार. माझ्या जीवनामध्ये मी खूप खाच कळगे म्हणतात मराठीमध्ये, ते खाल्लेले आहेत. मी अनुभव पण खूप गोष्टींचा घेतला आहे. मी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत <clears throat> कायमस्वरूपी मी सांगत आलो आहे की राजकारण करत असताना आपण टीका टिप्पणी समोरच्यानी केली तर ती आपण टाळली पाहिजे. विशाल परब साधा नगरसेवक किंवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य किंवा काही कोणतंही पद नसताना मी फक्त भारतीय जनता पार्टीचा एक सैनिक म्हणून कार्य करतोय. असंख्य वेळा पत्रकार बंधूंनी जिल्ह्यामध्ये अनेक वेळा मला विचारले की आपण टीकेवर टीका का देत नाही. आपला निश्चय एकच आहे की आज नगरसेवक आमचे निवडून आले किंवा नगराध्यक्ष निवडून आले, उद्या सकाळी दहा वाजल्यानंतर आमची सर्व मंडळी ज्या जनतेने आपणाला निवडून दिले ते जनतेसाठी कार्य करण्याचं ब्रीदवाक्य आम्ही सर्वांनी घेतलेलं आहे. परवाच आपली जेव्हा मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सात वाजता मी आपण पत्रकार बंधूंनी आल्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी सुद्धा मी हेच सांगितलं, आजही मी तेच सांगतो आणि पुढे सुद्धा मी तेच सांगणार की कोकणी जनतेला काय पाहिजे, तर कोकणी जनतेला इथे रोजगार होणं काळाची गरज आहे. आपल्याकडे तरुण वर्ग बेकारीच्या दिशेने प्रचंड प्रमाणात चाललेला आहे. या ठिकाणी हॉस्पिटलचा सावंतवाडीचा सावंतवाडी किंवा वेंगुर्ल्यातला प्रश्न खूप गंभीर आहे. मला वाटतं दिवसाला दीडशे दोनशे पेशंट आपले गोव्याच्या दिशेने जातात आणि अशी पेशंटांची हालअपेष्टा होत चाललेली आहे की गोव्यामधल्या जरी आमचं भाजप सरकार जरी असलं तरी बांबोळीमध्ये हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे केव्हा केव्हा त्यांना बेडवर बाजूला ठेवलं जातं. त्यामुळे दुर्दैव आहे, मी माझ्या पत्रकार बंधूंना संपूर्ण जिल्ह्यातील सांगतोय की तुमची सुद्धा मुलं बाळ आहेत किंवा तुमचे आई वडील आहेत, ज्यावेळी आपलं एखादा घरावरती प्रसंग येतो, आपण हॉस्पिटलच्या दिशेने जातो, त्यावेळी आपल्याला बांबोळीशिवाय पर्याय नसतो. ही सत्य गोष्ट आहे. आमदार, खासदार, मंत्री होणं ही एक वेगळी बाजू आहे, पण आपण कोणतरी घडलो, आज आपण आमदार झालो किंवा खासदार झालो तर आपल्या जनतेला आपण काहीतरी देणं लागतं. या भावनेतनं लोकांची इच्छा असते.
मी दीपक भाई केसरकर यांच्यावरती बिलकुल टीका करत नाही, पण त्या दिवशी मी म्हटलं की ते वडीलधारी आहेत, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांनी तरुणांना संधी द्यावी. आपण ठीक आहे आशा करावी, पण त्या आशेला पण लिमिट असतं. मी काय आमदार किंवा खासदार होऊन मग मी काय करणार असं नाही, पण माझी एक इच्छाशक्ती आहे की आपल्या तरुणांना इथल्या रोजगार देण्यासाठी काही चांगले प्रकल्प आपण आणण्याचा प्रयत्न करू. आणि आज या ठिकाणी सावंतवाडीच्या जनतेने दाखवून दिलंय की एक वर्षापूर्वी काय होतं आणि एक वर्षानंतर काय आलं. आज रवींद्र चव्हाण साहेब किंवा देवाभाऊ नसते तर या ठिकाणी आमदार केसरकर झाले नसते. हे सत्य गोष्ट आहे, हे मी सांगायची गरज नाही, आजच्या ह्या रिझल्टमधनं दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मोठ्या मोठ्या कंपन्या आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. कॅबिनेट मंत्री होते, त्यानंतर मला वाटतं राज्यमंत्री होते. आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर कुठलीही गोष्ट अशक्य नसते, शक्य असते. सावंतवाडी हे गोव्याला लागून असलेला एक प्रदेश आहे. आपल्या सावंतवाडी किंवा वेंगुर्ल्यामध्ये एकतरी प्रकल्प वीस वर्षात झालाय का? ठीक आहे, प्रकल्प नाही झाला ठीक आहे, परंतु आणण्याचा प्रयत्न पण होत नाहीये. त्यामुळे मला असं सांगावं असं वाटतंय की मी त्यांच्यावर टीका न करता त्यांच्या साथीला हातीला हात धरून आम्ही महायुतीतील सर्व मंडळी आहोत. रत्नागिरीमध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आलंय, छत्तीस आमचे नगरसेवक आलेत, रायगडमध्ये आलेत, महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत. पण विशेष सावंतवाडी किंवा सिंधुदुर्गामध्ये फक्त महायुती झाली नाही. अनेक वेळा असंख्य वेळा प्रश्न विचारले गेले की महायुती का होत नाही, कारण महायुतीचाच वापर करून घेऊन इथे स्थानिक आमदार निवडून आले. ह्याच्या ह्याच्या पूर्वी सुद्धा फक्त भारतीय जनता पार्टीचा वापर करून घेण्यात आला, हे मी वारंवार सांगत होतो. पण त्यावेळीची परिस्थिती अशी होती की आम्हाला देवाभाऊंना मुख्यमंत्री करायचं होतं, कुठेतरी माझ्याकडनं पण एखादी चूक झाली असेल, परंतु रवींद्र चव्हाण साहेबांचा शब्द मी माझ्याकडनं त्यावेळी पाळला गेला नाही. परंतु पस्तीस हजार मतं ही आज भारतीय जनता पार्टीचीच आहेत. त्याच्याबरोबर आज जर भविष्यातील जे इलेक्शन आज जर लागलं असतं तर एक लाख वीस हजारच्या आसपास भारतीय जनता पार्टीचं एक लाख सत्तर हजार पैकी मतदान हे भारतीय जनता पार्टीचंच असणार आहे. वेंगुर्ल्यामध्ये वीस किंवा एकवीस पैकी सतरा नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले. त्यामुळे मला एकच आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सांगायचं वाटतंय, <clears throat> संपूर्ण सिंधुदुर्गाचा अभ्यास केल्यानंतर दोन हजार सात पासून दोन हजार आज चोवीस पंचवीस पर्यंत मी स्वतः कंटिन्यू पराभव पाहत आलेलो आहे. मी स्वतः दोन हजार चौदाचा पराभव राणेसाहेब खासदार असताना माझ्याकडे मानगाव खोरं कुडाळ तालुका मी स्वतः हँडल करत होतो. मी खासदारकीचा पण अपयश पाहिलेलं आहे. त्यामुळे मी काय बोलण्यापेक्षा सिंधुदुर्गातील जनतेला माहिती आहे की विशाल परबने कोणाकोणासाठी काय काय केलं आहे, प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, मी बोलायची गरज नाही. त्यामुळे मला मानणारा जो ग्रुप आहे, भारतीय जनता पार्टीला मानणारा ग्रुप आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे.
त्यामुळे माझी एकच विनंती आहे, टीका टिप्पणी समोरच्या मंडळींना मी आजही सांगतो, करण्यापेक्षा तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊन या सावंतवाडी विधानसभेमध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये चांगले चांगले प्रकल्प प्रोजेक्ट आपण आणूया. घाटमाथ्यावरती जे चालतंय की सगळे पक्ष विकासासाठी एकत्र येतात. आपण चंदगडमध्ये गेलात तर अपक्ष आमदार शिवाजी पाटील निवडून आले, <clears throat> development ह्या एका विषयावरती ते निवडून आले. त्याच्यानंतर विशाल पाटील हे खासदार निवडून आले काँग्रेसचे, ते फक्त डेव्हलपमेंटवरती निवडून आले. मग माझा मुद्दा, कोकणातील जनतेने जर ठरवलं तर येणाऱ्या काळामध्ये सगळे बदल करण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहिलात तर येणाऱ्या जिल्हा परिषदची सावंतवाडी विधानसभेमध्ये सतरा सीट आहेत, सिंधुदुर्गमध्ये पन्नास सीट आहेत. त्यामुळे मला एक पूर्ण खात्री आहे, सतरापैकी सतरा जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती चौतीस सदस्य निवडून आणण्याची ताकद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांमध्ये आणि तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये आहे. जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे. आपला प्रश्न पत्रकार बंधूंचा कायम एकच असणार आहे की महायुती होणार की नाही होणार. वरिष्ठ लेवलवर आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब जे ठरवतील ते आम्हाला मान्य असतं. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची ताकद आहे हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. ज्यावेळी राणेसाहेब उभे होते त्यावेळी सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीचेच खासदार निवडून आले. दीपकभाई केसरकर उभे राहिले त्यावेळी भारतीय जनता पार्टीने सपोर्ट केला म्हणून ते आमदार झाले. आणि त्या ठिकाणी मी उभा नाही राहिलो असतो तर कोण आमदार झालं असतं आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कोण आमदार खासदार होण्यापेक्षा कोण मंत्रालयातनं निधी आपल्या कोकणासाठी आणू शकतो, प्रायव्हेट निधी आणू शकतो, इथे प्रकल्प प्रोजेक्ट आणि हॉस्पिटल सारखे चांगले उद्योग आणू शकतो, हे महत्वाचं आहे.